तुम्ही राष्ट्रावर आंदोलन केलेलं आहे मंजूर होत नाही का का आज सकल मराठाचं आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांना वंदन करतो व त्यांच्याकडून एक ऊर्जा मिळते आम्हाला मराठा समाजासारखं शिवाजी छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांसारखं स्वतः आम्हाला कुणीच नसेल कारण ह्या समाजात संयमाची भूमिका तेवढीच चुवाज आहे परंतु ज्यावेळेस समाज यावेळेस अशांत जर झाला तर याच्या आधी आपल्याला लाख उदाहरणं असतील पोपडी प्रकरणं असेल चाळीस लाख मराठ्यांचे चाळीस चाळीस पन्नास पाच लाख मराठ्यांचं आंदोलनं असेल मोर्चा असोल तर समाजाला हे सरकारने पहिल्यापासून विटी झाल्याचं काम केलं तसं जर पाहिलं तर मराठा समाजाचं जर काउंटिंग पाहिली तर गेले दोनशे आमदार निवडून द्यायची काउंटिंग हे मराठा समाजाची आहे तरी पण मराठ्या समाजाला पहिल्यापासून बसून झुलत ठेवलं आहे आज वेळ अशी आली जरांगे पाटलांच्या माध्यमातून आज सगळा समाज एकत्र झाला आहे परंतु समाजाला सरकारला त्याचं गांभीर्य अजून झालेलं नाहीत म्हणावं तसं परंतु याचा उद्रेक कुठं तरी करावा लागेल आज समाज मांडव एकत्र हो, ये येतो शांततेने आलाय पण जर परत आता पुढच्या काळात हळूहळू हा उद्रेक वाढत जाईल साम सरकारला हो, उलतापालत केल्याशिवाय समाजाकडे पर्याय राहणार नाही आणि एवढीच विनंती सगळ्या सकल मराठा समाजातर्फे की सरकारने आता जास्त वेठीस न धारता मुंबईमध्ये लाखो आंदोलक आहे आ आझाद मैदानामध्ये की त्यांचं पण थोडंसं जरा विचार करा काही कोणाला हाऊस नाही की नाही का मुंबई बंद करायची वेठीस धरायची किंवा आम काय आम्हाला फक्त आमच्या हक्काचं आरक्षण लागतं ही विनंती सगळ्या समाजातर्फे मी सरकारला करतो आणि विनंती वी एकदा वीस शहरापर्यंत एकदा सरकारला देतो एवढ्या एक दोन दिवसात अंमलबाजांनी करून महाराष्ट्रातलं वातावरण शांत करावं व आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला भेटावं ही सरकारला सगळ्या समाजातर्फे बऱ्याच दिवसांपासून आंदोलन सुरू आहे मात्र सरकार दखल घेत नाहीये आज तुम्हाला का रस्त्यावरती उतरण्याची वेळ आली कारण की गेले चार पाच दिवसापासून मराठा बांधव हे मुंबईमध्ये दाखल झालेत आणि लाखोच्या नाही करोडच्या संख्येने मराठा बांधव तिथं दाखल झालेत तरी या झोपलेल्या सरकारला जाग येताना काय आम्हाला दिसत नाही जे मनोज दादा जारांगे यांच्या ज्या मागण्या आहे हे एकदम रास्त मागण्या आहे त्यांनी हैदराबादचा गॅजेटचा जो आधार आहे त्या आधाराद्वारे ते आधारा आरक्षण मागतायत आणि तुम्ही जर प मराठवाड्यातली परिस्थिती बघितली तर नव्वद टक्के शेतकरी हा मराठा आहे आणि या शेतकऱ्यांच्या दररोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या या राज्यामध्ये आज होत आहे म्हणून शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना मराठा समाजाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे कारण की जर तुम्ही त्यांची दारिद्यता दारिद्र्यता जर दार पाहि बघितली तर अक्षरशः दोन टायमाच्या जा जेवणाला ते मोताज झालेले आणि कुठं शेतीमालाला भाव मिळत नाही दुसरीकडं नोकऱ्या मिळत नाही मग अशा शेतकरी म्हणजे मराठा समाजाने करायचं काय हा त्यांच्या पुढं उभं राहिलेला मोठा प्रश्न आहे म्हणून हे आंदोलन आता जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलनाचा तो लढा शेवटपर्यंत चालूच राहणार याची तीव्रता अतिशय भयानक येणाऱ्या दोन दिवसात झाल्याशिवाय राहणार दुसरीकडे बघितलं तर सगळ्या कोर्टाचे निकाल असतील किंवा सगळ्याच्या समावेश होऊ शकत नाही असं असताना जी मागणी आहे की ओबीसी मध्येच मराठ्यांना आरक्षण दिलं जावं हैदराबाद गॅजेटचा जर आपण आधार घेतला तर आपल्याला ओबीसी मधून आरक्षण देता येतं तुम्ही हैदराबाद मध्ये तिकडं आरक्षण दिलंय तुम्ही सातारा गॅजेटचा आधार घ्या त्याच्यातून तुम्ही त्या पद्धतीने मांडा सरकारला या आरक्षण द्यायचं नाही म्हणून ते कमकुवत बाजू आपली मांडतायत आणि ती कोर्टामध्ये टिकत नाही असा आमचा गेल्या चाळीस पंचाळीस वर्षापासून हा समाज तसा रस्त्यावरती आहेच हे नवीन नाहीये पण आता त्याला मोठं स्वरूप आलेलं आहे ते जारांगे पाटील साहेबांच्या रूपाने आलेलं आहे आणि मराठा समाज एक जुटीने त्यांच्या पाठीमागं उभा राहिलेला याच्या आधी जे मराठा एकीकरण समिती होती जे अध्यक्ष होते ते पूर्ण भ्रष्टाचारी होते त्या सत्तेमध्ये होते आज जारंगे पाटील हे हा एक असा व्यक्ती आहे का सत्तेचा आणि यांचा कुठलाही संबंध नाही म्हणून आज जे मागं विक महाविकास आघाडीचं सरकार सा होतं त्यावेळेस जो आरक्षणचा मुद्दा होता तो सोळा टक्के आरक्षणचा गायकवाड समितीमध्ये गायकवाड समितीने सांगितलं होतं यांना सोळा टक्केपर्यंत आरक्षण मिळायला पाहिजे तर त्याचं सरकारने महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस ते तेरा टक्के आरक्षण भेटलं तेरा टक्के कोर्टा ते कोर्टात दाखल केल्यामुळं ते आरक्षण कॅन्सल झालं त्यानंतर डब्ल्यू एसमधून दहा टक्के आरक्षण दिलं एक दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर हे आरक्षण अजून शाश्वत काही नाही आहे म्हणून आज तर पाटील पुन्हा एक वेळेस उपोषणला बसलेलं आहे आरक्षण जे बी देणार आहेत ते आरक्षण सगळ्या सोयऱ्याचं जर मिळालं तर ते कुणीच काढू शकत नाही म्हणून आज धारांगे पाटलाची जी मागणी आहे ती एकदम रास्त आहे आणि ती समाजाची हिताची आहे आणि ती सरकारने लवकरात लवकर मान्य केली पाहिजे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस सांगितलं होतं आमचं सरकार असतं तर आम्ही शंभर टक्के आरक्षण दिलं असतं तेव्हा ते आता त्यांचं सरकार आहे त्यांनी ते आरक्षण दिलं पाहिजे हे मराठा समाजाची मागणी आहे आज मुंबईमध्ये आझाद जे मनोज धारांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता राहुरीच्या सकल मराठा रस्त्यावरती उतरलेला आहे सरकारला या ठिकाणी आमचा इशारा आहे की मुंबईच नाक दाबल्यानंतर त्यांचं तोंड कसं उघडायचं हे मराठा समाजाला माहिती आहे म्हणून मराठा समाजाचा अंत न बघता लवकरात लवकर उद्याच्या उद्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि हा लढा या ठिकाणी थांबवा अन्यथा उद्रेक या महाराष्ट्रामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेटसाठी एसआरबी न्यूजला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा